ते शस्त्र काय?
माय बाप, बघा किती सुंदर असं कॉलेज आहे मिलिंद कॉलेज. आणि आम्हाला आज इथं जरा एंट्री करण्याचा मौका भेटला आहे. बघून घेऊ. आमचे मॅडम आहेत अर्चनाताई डोंगरे, अजून एक मॅडम आहेत दीक्षाताई डोंगरे आणि त्यांचा संच टीम आणि आमची पण टीम आहे. इथं हळूहळू मिलिंद कॉलेज या लायब्ररीपर्यंत जरा जेवढं आज रविवार असल्यामुळं शक्य होईल तेवढं जरा बघता येईल आम्हाला. समोर वानखेडे साहेब, अनिताताई, प्रियंका बोरकर, अथर्व बोरकर आणि सर्व सहकारी. सुंदर असा नजारा आहे. जीवनात एकतरी वेळ मिलिंद विद्यालयाला एकतरी वेळ जरा भेट द्या. नमो बुद्धाय, जय भीम. मित्रांनो, मी आज आलो आहे औरंगाबादमधील इथं आता जे नुकताच नाव बदलण्यात आलं छत्रपती संभाजी महाराज ह्या गावी संभाजीनगर. आम्ही आलो आहे आपलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या ज्या विद्यापीठामध्ये जे मिलिंद कॉलेजला त्यांनी नाव दिलं, तर त्याचा इतिहास असा आहे. एक ग्रीक तत्ववेत्ते होते, त्यांनी जगाला आव्हान केलं होतं. त्यांनी जगाला आव्हान केलं होतं की कोणी बी यावं, माझ्याशी चर्चा करावं आणि मला परास्त करावं. तर ह्याच्या संदर्भामध्ये एक भिक्खू संघामधले एक प्रामाणिक भिक्खू होते, त्यांचं नाव आहे नागसेन. त्यांनी जरा त्या ग्रीक तत्ववेत्याशी, त्यांचं नाव मिलिंद होतं, त्यांच्याशी संवाद साधला आणि त्यांना त्यांनी परास्त केलं आहे. आणि जेव्हा ते मिलिंदला त्यांनी परास्त केलं आहे, मिलिंद म्हणाले, बोल तुला काय पाहिजे. तेव्हा नागसेन बौद्ध भिक्खू म्हणाले, मला धन दौलत किंवा काही नको, तू बुद्ध धम्माचा स्वीकार कर आणि तथागताला शरण जा. तर हे एवढं मोठं सत्य आहे जरा. आणि ते तथागताला शरण गेले. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय केलं, इथं मिलिंद विद्यालयाचं स्थापन केलं आहे आणि त्याला नाव मिलिंद विद्यालय दिलं आहे. आणि ह्या सगळ्या परिसराला नागसेन वन म्हणून असं परिसर दिलं. तेव्हापासून हे नागसेन वन इथं प्रख्यात झालेलं आहे. हे फार कमी लोकांना याचं माहिती आहे की मिलिंद विद्यालय का दिलं म्हणून. अजून बाबासाहेबांनी आपलं मुंबईला एक विद्यापीठ स्थापन केलं, ते त्याचं नाव दिलं सिद्धार्थ. सिद्धार्थ का नाव दिलं की सिद्धार्थासारखं यावं आणि बुद्ध म्हणून जावं, म्हणून तिथं मुंबईच्या कॉलेजला किंवा विद्यापीठाला सिद्धार्थ गौतम बुद्ध असं नाव दिलं. अजून त्यांच्या बऱ्याचशा सोसायटी आहेत, शिक्षण सोसायटी आहेत, त्यांना आपलं नाव स्वतः देण्यात येत आलं. डॉक्टर भीमराव आंबेडकर किंवा रमाबाई आंबेडकर असं नाव देता आलं असतं, पण त्यांनी ते दिलं नाही, कारण ते लोकांचं होतं म्हणून त्यांनी ते पीपल एज्युकेशन सोसायटी असं नाव दिलं. असे भरपूर असे जे प्रश्न आहेत किंवा जे असे महत्त्वाचे पॉईंट आहेत जे आपल्या आताचे ज्या भीम अनुयायांना किंवा आताच्या ज्या भीमसैनिकांना माहीत नाही, तर कृपा करून जरा एकतरी वेळ ह्या मिलिंद कॉलेजला तुम्ही भेट द्या आणि इथली जी परिस्थिती आहे सत्य आणि इथला जो वातावरण आहे पूरक तो जरा जाणून घेऊन आणि बाबासाहेबांचे विचार, तथागतांचे विचार कमीत कमी डोक्यात आणावे जर, अशी मी सगळ्यांना विनंती करतो. धन्यवाद. नमो बुद्धाय. जय भीम.
नमो बुद्धाय, जय भीम. मित्रांनो, आज आम्ही आलो आहे मिलिंद कॉलेजमधील नागसेन वनामध्ये. तर इथं बघा, तथागताची एवढी सुंदर मूर्ती आहे आणि तथागत ज्याच्यावर विराजमान आहे ते कमळ. आता इतक्यात चुनाव झाला आहे. चुनाववाल्यांचं बी काही लोकांचं चिन्ह आहे, जसं भारतीय जनता पार्टी चिन्ह आहे कमळ. पण त्यांना मी सांगू इच्छितो, कमळ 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 म्हणण्यापेक्षा इथं आमच्या अजिंठा किंवा वेरूळच्या किंवा औरंगाबादच्या इथे येऊन बघा की त्या कमळाचे जनक कोण आहेत. कमळाचे जनक तथागत भगवान बुद्ध आहेत. त्यांनी फक्त बघा, तथागत भगवान बुद्ध पांढऱ्या शुभ्र शुभ्र अजिंठा वेरूळच्या जे पांढऱ्या शुभ्र अशा कमळावर विराजमान आहे आणि यांनी फक्त त्या कमळाला रंग बदललं, पण त्या कमळाचे जनक हे तथागत भगवान बुद्ध आहेत, हे माझ्या सांगण्याचा उद्देश आहे. धन्यवाद. नमो बुद्धाय, जय भीम.